कुठे आहे तो? हा कुठे? काय समजत नाही तुम्हाला? तुझं प्यायलास का?
थोबाड फोडीन, बोलायचं नाही.
मी गाडी थांबवली.
अरे तू आता आहेस ना इथे, वाहक आहेस ना?
हो, वाहक आहे.
मग तू सांग मला आता, अशा तऱ्हेची माणसं दारू पिऊन गाडीवर बसत असतील, कोण जबाबदार?
हो, ते साहेब तिथे जंगलात जाते, मी बोललो राईट मार, राईट मार, राईट मार.
यांना विचारा. मॅडम बस. हो काकी.
तेव्हा गाडी रोडवर आली.
काकी.
तिथेच आम्ही आता असतोय.
किती लोक गाडीमध्ये?
हा?
किती लोक गाडीमध्ये होते?
साहेब, जवळजवळ 35 ते 40 लोक आहेत हे, 35 ते 40.
ते गेले, पाचला जाणार.
आणि पाच गाडीने आम्ही पाठवले साहेब, त्यांची व्यवस्था करून.
17 लोक म्हणजे.
अरे, लोकांचा जीव नाही का महत्वाचा?
बघा आता मुंबईला जाणार आम्ही.
अरे ते तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं. तुझ्या पुढे तो प्यायला असेल ना?
गगनबावडा.
मला माहितच नाही.
ही अवस्था बघ ना.
मी 3:30ला मी
ही अवस्था बघ त्याची.
हा गाडी चालवू शकतो का? हा चालायची ताकद नाही याच्यामध्ये.
उभं राहायची ताकद नाही.
हा गाडी चालवू शकतो काय?
तुम्ही मला सांगा, मी गाडीचं टायमिंग 3:30, मी 2:30ला डेपोत आलोय. मी 2:30पासून वेट केलाय. गाडी 4:20ला, यांच्या तिकिटावर बघा, 4:20ला यांना वेळ झाला. हे आल्या हे आल्याबरोबर गाडीच्या स्टेअरिंगवर बसल्यात आणि गाडी सुटली.
काय सांगतोय तो वेळ
त्यांना बोलावून घ्या.
नंबर.